नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि उद्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार आहे. बोलता बोलता मार्गशीर्ष हा महिना संपत देखील आलेला आहे. 2 दिवसानंतर या मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होणार आहे. मार्गशीर्ष हा महिना अतिशय फलदायी असून आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, सुख, शांती, समाधान आपल्या घरात नांदावे म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत केले जाते. हे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. प्रत्येक गुरुवारप्रमाणेच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी देखील पूजा मांडणी करून श्री महालक्ष्मीची पूजा करायची आहेत आणि संध्याकाळी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. धार्मिक दृष्टीने मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. करोडोंचे कर्ज फिटेल, इच्छापूर्ती होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केलं नसेल तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि ज्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत केलं गेलं आहे त्यांनी हा उपाय न चुकता आवर्जून करायचा आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. कारण मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि ज्यात गुरुवारचे व्रत, कलश स्थापना, तुळशीची पूजा केल्याने धन, समृद्धी, सुख, शांती मिळत असते. आणि म्हणून उद्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आर्थिक वाढ होईल आणि घरातील सर्व क्लेश देखील दूर होतील.
तसेच हा उपाय केल्याने महालक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व समस्या, अडथळे हे देखील दूर होतात. हा उपाय केल्याने घरात नेहमी शांतता ही टिकून राहते, कुटुंबाचे आरोग्य हे सुधारते आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच हा उपाय केल्याने घरातील मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन त्यांना शिक्षणात भरभरून यश मिळते. तसेच हा उपाय केल्याने घरातील सर्व पैशांच्या अडचणी या देखील दूर होतात. जर कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल, तशा सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार गुरुवारी तुळशीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि तुळस ही विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, घरात असणारी नकारात्मक ऊर्जा दूर होते, वास्तुदोष नष्ट होतात आणि विष्णू व लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. कारण तुळस ही लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. तसेच आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा देखील मजबूत होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा तुम्ही दुपारी, संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश भरून शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे. यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर फक्त हळद तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायची आहे. यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल घेतलं तरीसुद्धा चालेल, तेलाचा दिवा देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे, ज्याला हरभरा डाळ असं देखील म्हटलं जातं. तर ती चणा डाळ तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी घ्यायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका. दिव्याखाली फुलांच्या पाकळ्यांचं किंवा तांदळाचं आसन देऊन त्यावरती हा दिवा तुळशीपाशी ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला तुळशीला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा.
यानंतर तुम्हाला तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ही वाटी ठेवून द्यायची आहेत. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला याच प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत, कर्ज आहेत, इच्छा पूर्ण होत नाही, ज्या काही तुमच्या समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला काही वेळाने अगदी 1 ते 1.5 तासानंतर ना तुम्हाला तुळशीपासून उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तुमच्या घराजवळ गाई असेल, तुमची घरची गाय असेल तर तिथे जाऊन तुम्हाला गाईला ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला खाऊ घालायचा आहे. गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोसेवेला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या महाशिवपुराणात हा उपाय सांगितला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही उद्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर घरातील दारिद्र्य हे दूर होते, तसेच वाईट विचार, नकारात्मक शक्ती ही देखील दूर होते आणि वास्तुदोषाचा प्रभाव हा देखील आपल्या घरामध्ये राहत नाही असं देखील म्हटलं जातं. तसेच तुम्ही तुळशीजवळ बसून तुळस चालिसाचं पठण देखील करायचं आहे, ते देखील खूप शुभ मानले जाते. तुळस चालिसा ही जर तुम्ही गुगलवरती सर्च केली तर ती तुम्हाला तिथे भेटून जाईल. तर तिथे बसून तुम्ही एक वेळा पठण जे आहे तर ते आवर्जून करा. यामुळे सुद्धा तुम्हाला या उपायाचं खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. तसेच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा तुळशीजवळ दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरात लक्ष्मी येत असते, म्हणून ज्या प्रकारे आपण देवघरामध्ये दिवा लावतो तसेच तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा संध्याकाळी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. इतर दिवशी तुम्ही दिवा लावत असेल तर उत्तमच, परंतु उद्यासुद्धा तुम्हाला आवर्जून तुळशीपाशी तुपाचा दिवा हा नक्की लावायचा आहे. यामुळे करिअर आणि व्यवसायामध्ये येणारे सर्व अडथळे हे दूर होतात आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्याचबरोबर उद्या आपल्या घरामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे आवर्जून करायचं आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलं नसेल तरीही तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण त्याचबरोबर श्रीसुक्तमचं पठणसुद्धा करायचं आहे. कारण या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला या काही छोट्या मोठ्या सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत.
तसेच उद्या शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला या व्रताचं उद्यापन सुद्धा करायचं आहे. या व्रताची सांगता करायची आहे. संध्याकाळी तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करू शकता. उद्या तुम्ही उद्यापन सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करू शकता. हा वेळ जो आहे तर तो उद्यापनासाठी शुभ मुहूर्त सांगितला गेला आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.